राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते मंत्री छगन भुजबळांनी अचानक शरद पवारांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. तसेच या भेटीमुळे अनेक तर्कवितर्कही लढवले गेले. परंतु आरक्षणाच्या मुद्द्यावरून भुजबळांनी बारामतीत शरद पवारांवर केलेल्या जाहीर टीकेनंतर पवारांना कोणतीही पूर्वसूचना न देता छगन भुजबळांनी भेट घेतली व या भेटीनंतर पत्रकार परिषद घेत भेटीचं कारण सांगताना भुजबळ म्हणाले की ही काही राजकीय भेट नव्हती, तर राज्यातील आरक्षणावरून स्फोटक परिस्थिती निर्माण झाली आहे, त्यामुळे या परिस्थितीवर पवारांनी लक्ष घालावं याकरता या भेटीला आलो होतो. परंतु भुजबळांनी घेतलेल्या या भेटीमुळे आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भुजबळ पवारांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करत आहेत अशी शक्यता वर्तवली जात आहे. खरं तर मनोज जरांगेंनी मराठा आरक्षणावरून केलेली वातावरण निर्मिती, ओबीसी नेत्यांनी मराठा आरक्षणाला केलेला विरोध आणि या सगळ्याचा लोकसभा निवडणुकीत महायुतीला बसलेला जबरदस्त फटका, यामुळे राज्य सरकारची कोंडी झाल्यानंतर सरकारकडून आता आरक्षण हा प्रश्न सावधपणे हाताळला जात आहे. परंतु लोकसभेनंतर जरांगेंनी पुन्हा एकदा उपोषणाचं हत्यार उपासल्यानंतर ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी केलेलं उपोषण, तसेच जरांगेंनी मराठवाडा दौऱ्यात पुन्हा एकदा भुजबळांवर केलेला हल्लाबोल, या सगळ्या पार्श्वभूमीवर आता भुजबळांनी पवारांना कोंडीत पकडण्याचं पाऊल उचललं आहे का असा सवाल उपस्थित झाला आहे. दरम्यान भुजबळांनी असं करण्यामागे नक्की काय राजकारण असू शकतं जाणून घेऊ या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहतात mahatalks. गेल्या काही महिन्यात मराठा आरक्षण या कळीच्या मुद्द्यावरून राजकीय वातावरण चांगलेच तापलेलं आहे. खरं तर मनोज जरांगेंच्या मराठा आरक्षण आंदोलनाविरोध म्हणून छगन भुजबळांच्या नेतृत्वात ओबीसी नेत्यांनी एल्गार पुकारूनही लोकसभा निवडणुकीला जरांगे फॅक्टर यशस्वी झाला आणि त्यामुळे राज्यात महायुती सरकारला जबरदस्त धक्का बसला. खरं तर जरांगेंच्या आंदोलनामागे अप्रत्यक्षपणे शरद पवारांचा हात आहे असा आरोप महायुतीतल्या अनेक नेत्यांनी केला. खुद्द छगन भुजबळांनीही आरक्षण प्रश्नी सरकारने आयोजित केलेल्या सर्वपक्षीय बैठकीला विरोधी पक्षाचे नेते येणार असताना बारामतीतून फोन आल्याने विरोधी पक्षांनी बैठकीवर बहिष्कार टाकला असं सांगत थेट पवारांना लक्ष्य केलं. खरं तर ओबीसी आणि मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर विरोधकांची भूमिका दुटप्पी आहे असं अधोरेखित करण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्याकडून केला जातोय. खरं म्हणजे कोणत्याही मराठा नेत्याला ओबीसी मधून आरक्षण घेणं पटत नाहीये, तसंच कोणत्याही ओबीसी नेत्यालाही मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावं असं वाटत नाहीये. त्यामुळे मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून केवळ राजकारण होताना दिसत आहे. तसंच शरद पवार सुद्धा मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून शांत आहेत. पवारांनी मराठा आरक्षणावर बोलताना राज्य सरकारनं याबाबतीत योग्य निर्णय घेऊन समाजाला न्याय द्यावा अशी भूमिका घेतली आहे आणि त्यामुळेच मराठा आरक्षणासारख्या नाजूक विषयावर राज्य सरकार सावधपणे पावलं उचलत आहे. परंतु मनोज जरांगेंच्या आंदोलनावर टीका करत त्यांच्या मागणीला विरोध करणारे भुजबळ आता थेट पवारांना कोंडीत पकडू पाहत आहेत. बारामतीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या जनसन्मान रॅलीमध्ये भाषण करताना भुजबळ असं म्हणाले की व्हीपी सिंग सरकारनं लागू केलेलं ओबीसी आरक्षण महाराष्ट्रामध्ये शरद पवारांनी राबवलं आहे, परंतु आता राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी अशी स्फोटक परिस्थिती निर्माण झाली आहे. तसेच ओबीसी समाजाने तुमचं काय घोडं मारलंय असा सवाल करत भुजबळांनी पवारांवर निशाणा साधला आहे.
त्यामुळे अशी गंभीर परिस्थिती राज्यात निर्माण झाली असताना राज्याचे एक ज्येष्ठ नेते म्हणून शरद पवारांची जबाबदारी आहे की त्यांनी राज्यात शांतता निर्माण करावी. त्यामुळे जर शरद पवारांनी मराठा आणि ओबीसी आरक्षणावर आपली भूमिका स्पष्ट केली आणि ती जर मनोज जरांगेंना पटली नाही तर जरांगे शरद पवारांवर निशाणा साधतील आणि याचा महायुतीला फायदा होईल असा राजकीय डाव भुजबळांनी टाकला असावा असं बोललं जात आहे. खरं तर मराठा आरक्षण प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या सर्वपक्षीय बैठकीला विरोधी पक्षातील नेते न गेल्याने मनोज जरांगे पाटील यांनी भर सभेत महाविकास आघाडीवर टीका केली होती. तसेच मराठा आणि ओबीसी मध्ये वाद लावण्याचे काम सत्ताधारी आणि विरोधक दोघे मिळून करत आहेत अशी टीकाही जरांगेंनी सभेत केली होती. तर या बैठकीला उपस्थित राहू नये असे आदेश बारामतीतून आले आहे अशी टीका सत्ताधारी आमदार आणि मंत्र्यांनी केल्यानंतर छगन भुजबळांनी पवारांवर निशाणा साधत त्यांनीच मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी आपली भूमिका स्पष्ट करावी अशी राजकीय घोगली टाकत पवारांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला आहे असे स्पष्ट होते. परंतु राजकीय चाणक्य असणारे शरद पवार खरंच कोंडीत सापडतात का, तसेच या बाबतीत पवार नक्की काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान खरोखरच छगन भुजबळ हे शरद पवारांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करतायत का, याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं हे कमेंट करून सांगा आणि असेच राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या mahatalks या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा.